नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस. यावर्षी गुढीपाडवा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार सत्तावीस वाजता सुरू होईल आणि तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा एकोणपन्नास वाजता संपेल. प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी सुरू होत असल्याने हा सण कधी साजरा करायचा याबद्दल गोंधळ आहे. त्यामुळे खरी गुढीचा सण हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा का साजरा करतात? गुढीपाडवा हा मराठी आणि कोकणी हिंदूसाठी चंद्र सौर नववर्षाची सुरुवात करणारा वसंतोत्सव आहे. हा सण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो हिंदू पंचांगानुसार नववर्षाची सुरुवात मानली जाते मानला जातो. गुढीपाडव्याचे महत्त्व काय? नवीन वर्षाची सुरुवात. नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडवा हा नवीन वर्षाची सुरुवात दर्शवतो. त्यामुळे या दिवशी नवीन कामे, व्यवसाय किंवा योजना सुरू करण्याची परंपरा आहे. वसंत ऋतूचे आगमन. हा सण वसंत ऋतूचा आगमनाचे प्रतीक आहे. त्यामुळे निसर्गात नवता आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होते. विजय आणि समृद्धी. गुढीपाडव्याला दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. मराठा साम्राज्याची आठवण. गुढीपाडवा हा मराठा साम्राज्याच्या इतिहासाशी संबंधित आहे, जिथे राजा शालिवाहनच्या विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली जायची. राम जन्मोत्सवाचा प्रारंभ. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. प्र पौराणिक कथा काय? काही मान्यतेनुसार ज्या दिवशी श्री रामाने बळीचा वध केला त्याच दिवशी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा होती, म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्याची परंपरा. या दिवशी घरासमोर रांगोळी काढतात आणि नवीन कपडे घालतात. गुढी उभारतात, ती जी विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. कडुनिंब, हिंग, गूळ, धने, जिरे, ओवा एकत्र करून तयार केलेला जीवनरसाचे सेवन करतात. नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवा उपक्रमाचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. आता आपण पाहूया गुढी उभारताना कोणती चूक करू नये. चला तर मग पाहूया. गुढी उभारताना काही चुका टाळल्यास ती अधिक सुंदर आणि योग्य प्रकारे उभारता येते. त्या चुका टाळण्यासाठी काठीला काठी तेल आणि हळदीने स्वच्छ करा. त्यावर रेशमी वस्त्र ओढा. कळश उलटा करून ठेवा आणि पूजनासाठी आवश्यक असलेल्या साहित्याचाच वापर करा. गुढी उभारताना टाळण्यासारख्या चुका.
गुढीची काठी स्वच्छ न करणे. गुढी उभारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या काठीला तेल आणि हळदीने स्वच्छ न करणे, त्यामुळे ती खराब दिसू शकते. रेशमी वस्त्र न वापरणे. काठीवर रेशमी वस्त्र न नेसल्यास गुढीची शोभा कमी होते. कलश योग्य प्रकारे न ठेवणे. तांब्याचा कळश उलटा करून न ठेवल्यास तो योग्य प्रकारे बसत नाही आणि गुढीची पूजा व्यवस्थित होत नाही. साधे साहित्य वापरणे. पूजनासाठी आवश्यक असलेल्या साहित्याऐवजी साधे साहित्य वापरल्यास गुढीची पूजा योग्यरित्या होत नाही. गुढी उतरवण्याची विधी न करणे. गुढी उभारल्यानंतर तिला योग्य पद्धतीने उतरवणे आवश्यक आहे. उतरवण्याची विधी न केल्यास ती वाईट प्रकारे उतरते. गुढी उतरवण्याची योग्य पद्धत. एक. काठी तयार करणे. सात काठी असलेली काडी निवडा. तिला तेल आणि हळदीने स्वच्छ करा आणि त्यावर रेशमी वस्त्र ओढा. दोन. कलश ठेवणे. तांब्याचा किंवा चांदीचा कळश उलटा करून काठीवर ठेवा. तीन. साहित्य वापरणे. कलशात साखरेचे हार, कडे आणि कडुनिंबाची फांदी खोचा. चार. पूजन करणे. गंध, पुष्प आणि दिव्याने धर्मध्वजाचे गुढीचे पूजन करा. पाच. उतरवण्याची विधी. गुढी उतरवताना तिची योग्य विधीनेच पूजा करा आणि मगच उतरवा. गुढी उतरवण्यापूर्वी पूजन. गुढी उतरवण्यापूर्वी तिला हळद, कुंकू, अक्षता आणि फुलांनी सजवावे. वर्षफल वाचन. गुढीपाडव्याला पूजा करून त्यातील वर्षफल सर्व कुटुंबियाच्या उपस्थित वाचन करावे. उतरवणे. सूर्यास्तापूर्वी गुढी उतरावी. आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की गुढी उभारताना कोणत्या चुका करू नये आणि ह्या चुका टाळण्यासाठी हे उपाय नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.